सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शुभ सकाळ. पोलीस बांधवांच्या हक्कासाठी भिम कन्या करणार उपोषण. शहापूर तालुक्यातील शहापूर, वाशिंद, कसारा, खर्डी या पोलीस स्टेशनची अतिशय दुर्वस्था झाली आहे. यासाठी रमाई ब्रिगेडच्या संस्थापक अध्यक्ष ज्योती गायकवाड या शहापूर तहसीलदार कार्यालयाच्या आवारात येत्या बारा तारखेला भर पावसात कोणताही मंडप व स्टेज न घालता उपोषणासाठी बसणार आहेत. शहापूर तालुक्यातील या सर्व पोलीस स्टेशनची अवस्था खूप खराब झाली आहे. पावसाळ्यात कार्यालयाचे छप्पर गळू नये म्हणून छपरावर ताडपत्री अंथरली जाते. तसेच पोलीस कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी पोलीस स्टेशन हद्दीत घरे किंवा सुसज्ज स्वच्छतागृह अतिशय अस्वच्छ आहेत. पोलीस महिला कर्मचारी वर्गाला या गोष्टीचा सामना करावा लागतो आणि तालुक्यातील नागरिक जेव्हा पोलीस स्टेशनला आपली तक्रार घेऊन येतात तेव्हा त्यांना पिण्याच्या पाण्याची सोय नसते व दुर्गंधीत असलेले स्वच्छतागृहाचा सामना करावा लागतो. या सर्व गोष्टी नीटनेटक्या व्हाव्यात आणि सर्व पोलीस स्टेशनला सुसज्ज इमारती व नूतनीकरण व्हावे यासाठी रमाई ब्रिगेडच्या संस्थापक अध्यक्ष ज्योती गायकवाड या उपोषणास शहापूर तहसीलदार कार्यालयाच्या आवारात बसणार आहेत. रमाई ब्रिगेडच्या संस्थापक ज्योती गायकवाड यांनी या अगोदर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी देखील उपोषण करून यशस्वीरित्या उपोषण पार पाडून समाजाला स्मारक उपलब्ध करून दिले. aajcha maharashtra न्यूजसाठी जयवंत भडांगे, शहापूर. निवेदिका स्वप्नाली घरत, अंबाडी.